नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ करावा का नाही याबाबत मनात शंका होती, कारण दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन यांचे वकील असलेले ॲडव्होकेट निलेश ओझा यांची पत्रकार परिषद बघितली आणि राजकीय नेते तसेच चहा बिस्किट पत्रकारांची कीव आली की एक अशी केस जिला 5 वर्ष झालेली आहेत, जी जिंकणं खूप अवघड आहे, पण तरी देखील न्यायालयाच्या मार्गाने ती न लढता माध्यमांमध्ये खोटा नॅरेटिव्ह तयार करून लढण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो खरंच केविलवाणा अशा प्रकारचा होता. मुद्दा आहे, सतीश सालियन यांनी न्यायालयात धाव घेतलेली आहे, त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. ती एका प्रकारे पोलिसांच्या विरोधातच तक्रार आहे, कारण त्याच्यात पोलिसातले उच्चपदस्थ सामील आहेत, राजकीय नेते सामील आहेत आणि त्यामुळे कोर्टाने त्या तक्रारीचं FIRचं काय केलं जातं त्याच्यावर या केसचा प्रवास अवलंबून आहे. राज्य सरकारने आता त्याला सुसंगत अशी भूमिका घेतलेली आहे. पण हे सगळं लक्षात येताच या प्रकरणाशी संबंधित राजकीय नेते आणि पत्रकार या सगळ्या लोकांनी जो नॅरेटिव्ह म्हणजे कसा नॅरेटिव्ह, तर दिशा सालियन याचा मृत्यू कसा झाला याबाबत मालवणी पोलीस स्टेशननी केलेल्या तपासाचा अहवाल माध्यमांना लीक करण्यात आला आणि त्याच्यात असं सांगण्यात आलं की दिशा सालियन 26 वर्षाची, तिच्या वडिलांचे विवाहबाह्य संबंध होते आणि ते संबंध बहुतेक दिशा सालियनला माहिती होते. तिच्या वडिलांनीच बहुधा तिला सांगितलं असावं, कारण या विवाहबाह्य संबंधांमुळे त्यांना ज्या महिलेशी विवाहबाह्य संबंध होते तिला पैसे द्यावे लागत होते आणि ते पैसे कमावण्याचीही त्यांची ऐपत नसल्यामुळे हे पैसे दिशा सालियन देत होती. म्हणजे तिच्या आई वडिलांचं लग्न टिकावं म्हणून वडिलांचं अफेअर लपवण्यासाठी पैसे देण्याचं काम दिशा सालियन करत होती. त्यामुळे तिच्या मनावर प्रचंड तणाव होता आणि या तणावाखाली तिने आत्महत्या केली. असं कशात म्हटलंय तर मालवणी पोलीस स्टेशननी याचा जो समरी रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं. पण तो समरी रिपोर्ट कोणाकडे आहे? कोणाकडेच नाहीये. तो त्यांनी न्यायालयाला सादर केला होता, पण जर तो न्यायालयाला सादर केला तर तो माध्यमांना मिळणं, तो दिशा सालियनच्या वडिलांना मिळणं, की बघा हे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत हे समोर आलंय की दिशाच्या तथाकथित आत्महत्येला जर कोणी जबाबदार असेल तर तुम्हीच, म्हणजे तिचे वडील जबाबदार आहात, कारण ती तुम्हाला पैसे देत होती.
पण याची कोणतीही शहानिशा, म्हणजे मराठी पत्रकारांना एवढी तरी शरम आहे का, मला आश्चर्य वाटतं की जी बातमी कोणीतरी त्यांच्यापर्यंत सोडतं ती तशीच्या तशी दाखवली जाते. हा प्रश्न जो निलेश ओझाने विचारला तो विचारायची हिंमत एकाही पत्रकाराला होत नाही की जर हा प्राथमिक अहवाल होता तर तो कुठे गेला, त्याची कॉपी मिळेल का? त्याच्यावर उत्तर असं की मग राज्य सरकारनी विशेष चौकशी SIT मार्फत चौकशी सुरू केल्यावर तो मागे घेतला गेला. म्हणजे जर तो अहवाल खऱ्या तपासावर आधारित होता तर तो मागे घ्यायची गरज नव्हती, तो लोकांच्या जाहीर करायचा होता. पण तो जाहीर न करता का तर म्हणे आता राज्य सरकारला विशेष चौकशी करायची तर त्या चौकशीत अडथळा होऊ नये म्हणून हा जो जुना अहवाल होता तो कोणालाही न दाखवता मागे घेतला गेला. पण तरी त्या अहवालात काय आहे हे चहा बिस्किटांपर्यंत जाऊन त्याच्यावर हेडलाईन तयार करणं, त्याच्याद्वारे दिशाच्या वडिलांची बदनामी करणं, आणि तेवढंच नाही तर निलेश ओझा यांची बदनामी करणं, कारण त्यांना कुठल्या तरी खटल्यात 2020 पूर्वी त्यांच्या विरुद्ध ताशेरे ओढले होते, त्यांच्या विरुद्ध काही वॉरंट काढलं होतं, ते अर्थात त्याला स्थगिती मिळाली, सर्वोच्च न्यायालयात गेला, हा सगळा पुढचा भाग. आज निलेश ओझांनी त्याच पत्रकार परिषदेत सांगितलं की आता दिशा सालियनच्या कथित आत्महत्येच्या 3 का 4 थेरीज, आणि हे सगळं पोलिसांच्या द्वारे तयार झालेलं आहे. म्हणजे पोलिसांना हे कुठून मिळाली माहिती? एक थेरी अशी आहे की ती केरळमध्ये एक हत्तीण होती, ती हत्तीण तिच्या सोंडेत काहीतरी ती हे खाताना त्याच्या मागे जे स्फोटकं बांधतात, फटाके बांधतात फळांना, बागांना, त्या तिथे बागेमध्ये ती खात असताना त्या फटाक्याचा स्फोट झाला आणि त्याच्या सोंडीला जखम झाली, म्हणून दिशा सालियन व्यथित झाली आणि म्हणून तिने आत्महत्या केली. हे कोणी सांगितलं? तिचा बॉयफ्रेंड किंवा फियांसे किंवा तिच्याबरोबर त्या घरात राहणारा रोहन रॉय यांनी सांगितलं, त्यामुळे ते तथ्य मानलं. दिशाच्या वडिलांचं अफेअर होतं हे कोणी सांगितलं? रोहन रॉयनीच सांगितलं. तिसरी एक थेरी त्याच्यात त्यांनी सांगितली, ती अशी होती की कुठल्या तरी जाहिरातीत काम मिळालं होतं आणि त्याच्यासाठी 2 फ्लॅट हे केले होते, एक मालवणीचा होता, एक दुसरा मालाड का कुठला तरी होता. मग तो फ्लॅटच्या यांच्या फ्लॅटच्या ऐवजी दुसरा फ्लॅटची निवड झाली, कारण कोविड होता, लॉकडाऊन होता आणि त्यामुळे शूटिंग वगैरे जाहिराती वगैरे सगळं घरातच हे करून चालू होतं, त्याची निवड झाली म्हणून ती डिप्रेशनमध्ये आली. म्हणजे बघा कारणं पण किती, हत्तीणीला स्फोटात काहीतरी तिच्या सोंड, ती हत्तीण जखमी झाली म्हणून डिप्रेशन, वडिलांचा अफेअर म्हणून डिप्रेशन.
एवढंच नाही तर जाहिरात मिळाली नाही म्हणून डिप्रेशन, अशी सगळी डिप्रेशनच्या कारणं सांगणारे तेच. मला नाही वाटत ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांनी सोडलेल्या आहेत. ज्यांनी हा तपास दाबण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्याकडनंच या गोष्टी केलेल्या आहेत. आणि म्हणूनच आज निलेश ओझा यांनी स्पष्टपणे पत्रकार परिषदेतही सांगितलं, सतीश सालियन यांनीही मुलाखत दिली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की या ज्या काही गोष्टी आहेत त्या नार्कोटेस्ट करा, सतीश सालियन यांची नार्कोटेस्ट करा. म्हणजे जर त्यांचं खरंच काही अफेअर असेल तर त्या अफेअरबद्दल या नार्कोटेस्टमध्ये बाहेर येईल. मग लगेच आता म्हणतील नार्कोटेस्टमध्ये काही खरं बोलतातच असं नाही, त्याच्यातही असं काही लोकांना पट्टी पडवून बोललं जाऊ शकतं. पण आतापर्यंत भारतात तरी नार्कोटेस्ट हा एक प्रभावी उपाय म्हणून बघितला जातो. आणि तो जसा सतीश सालियन यांची नार्कोटेस्ट करण्याचा विषय, तशीच ती नार्कोटेस्ट ज्यांच्यावर आरोप केलेत, जे हे स्पष्टीकरण काय काय देण्यासाठी पळापळ करतायत त्यांचीही नार्कोटेस्ट करा, होऊ दे जे काय असेल ते. म्हणजे निदान पोलिसांना लीड तरी मिळेल, कारण 5 वर्षापूर्वीचे पुरावे शोधून या सगळ्या गोष्टी काढणं म्हणजे पोलिसांसमोर हे आव्हान आहेच. याच्यातनं दुसरी गोष्ट जसं म्हटलं की पत्रकारांनी ज्या प्रकारची, म्हणजे बघा तुम्ही माझ्यावर विश्वास अजिबात ठेवू नका, मी भाजपाचा पत्रकार आहे, मी फडणवीसांचा पत्रकार आहे, जे काय आरोप करायचे ते करा, मला काही त्यांनी फरक नाही पडत. पण तुम्ही स्वतः संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेत बघा, त्या पत्रकार परिषदेत सकाळी सकाळी वाटेल ते बरळल्यावर तिथे उपस्थित पत्रकार त्यांना ज्या प्रकारचे प्रश्न विचारतात, उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, देशाची आर्थिक परिस्थिती फार चिंतेत आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, हा प्रश्न पत्रकार संजय राऊतांना विचारतात. मग संजय राऊत म्हणतात मोदी सरकारने तर देशाची वाट लावलेलीच आहे, गरिबांना जगणं मुश्किल झालेलं आहे. मग दुसरा प्रश्न विचारतात की कुणाल कामराला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही प्रश्न विचारताय का तुम्ही फुलटॉस बॉल टाकतायत की मार छक्का मार छक्का. अशा प्रकारचे पत्रकार जर पत्रकार परिषदेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारत असतील तर त्याला पत्रकार परिषद म्हणायचं का कव्वालीचा कार्यक्रम म्हणायचा? म्हणजे खरं पत्रकारांचं काम आहे की हा प्रश्न विचारणं, की जर अशा प्रकारे मालवणी पोलिसांचा रिपोर्ट होता तर तो कुठे आहे, तो कुठे गेला? याच्यातले जे बेसिक प्रश्न आहेत आणि ते निलेश ओझांनाही विचारायला पाहिजेत, म्हणजे त्यांनाही अजिबात सोडता कामा नये, कारण थोडेसं त्यांचेही पत्रकार परिषदेत बरेच गोष्टी कव्हर केल्यासारखं वाटतं. आणि मला तीच थोडीशी भीती वाटते की एवढ्या सगळ्या गोष्टी त्याच्यात मग drugs connection, child pornography connection वगैरे हे सगळं एवढा मोठा कॅनव्हास घेतल्यावर त्याच्यातनं पळवाटाही बऱ्याच निघू शकतात आणि त्यामुळे त्यांनाही टोकदार अणकुचीदार प्रश्न विचारणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्यात पहिले म्हणजे दिशा सालियन आणि आदित्य ठाकरे यांची काही ओळख होती का?
ती ओळख नसेल तर किमान सुशांत सिंग राजपूत आणि आदित्य ठाकरे यांची काय ओळख होती का? त्यांचे एकत्र फोटो आहेत का? कारण दिशा सालियान सुशांत सिंगचं काम करायची, त्यामुळे सुशांत आणि आदित्य यांची ओळख असली तरी ही गोष्ट होऊ शकेल. बरं, आदित्य ठाकरेंचं नसेल, ज्यांची इतरांची नावं आहेत, सूरज पांचोली असेल, दिनो मोरिया असेल, यांचं काही कनेक्शन होतं का? म्हणजे अशा प्रश्नांद्वारे मला असं वाटतं की त्याला अधिक एक फोकस प्राप्त होईल. नाहीतर न्यायालयातही या गोष्टीबद्दल मला थोडीशी त्याच्यामुळे चिंता वाटते, कारण त्यात खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि अशा याच्यामध्ये जरा कुठे पळवाट राहिली तर त्याचा संशयाचा फायदा संशयिताला किंवा आरोपीला मिळू शकतो आणि ते होता कामा नये. आणि त्यामुळे या प्रकरणाचं जर मी असं नाही म्हणणार तडीस जाईल का नाही, कारण खूप वर्ष उलटून गेलेत, पण किमान याच्यामध्ये रोहन रॉय त्याची काय भूमिका आहे, त्यांनी का अशा वेगवेगळ्या गोष्टी लोकांना सांगितल्या, तो का समोर आला नाही? जर त्याला एवढी खात्री असेल की दिशानी केली ती आत्महत्याच होती, तिची हत्या नव्हती, तर त्यांनी पण येऊन त्याची बाजू मांडावी. ज्याच्याबरोबर दिशा एकत्र राहत होती त्याच्यासाठी हीच वेळ पाठीचा कणा दाखवायची. जर त्याला वाटत असेल, जर रोहन रॉयला वाटत असेल की दिशाच्या मृत्यूवर भाजपाचे लोक, शिवसेनेचे लोक स्वतःची राजकीय पोळी भाजतायत आणि आदित्य ठाकरे निर्दोष आहेत, तर त्या प्रकारचं त्यांना जी माहिती असेल, त्याच्याकडे ईमेल्स असतील, त्याच्याकडे काही चॅट्स असतील, या सगळ्या गोष्टी पण पुरावा म्हणून होऊ शकतात आणि मग त्याच्यातनं निषोधांना काउंटर केलं जाऊ शकेल. पण तो कुठेही लपून तो समोर येण्याचं धाडस दाखवत नाही आणि त्याच्या नावावर त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या बाईट्सच्या आधारावर जर पोलीस तपास करतायत असं दाखवत असतील, ओझानी ते बरोबर सांगितलं की जर दिशानी सुसाईड नोट लिहिली असली तर तो सबस्टॅन्शियल एव्हिडन्स मानला गेला असता, तर तो भक्कम पुरावा मानला गेला असता. तिच्या बॉयफ्रेंडनी वेगवेगळ्या चॅनलला काय सांगितलं त्याच्या आधारावर जर तपास केला जात असेल किंवा तपास केला गेला असं पत्रकार सांगत असेल तर ते खरंच दुर्दैवाचं आहे. मला असं वाटतं की अशी वेळ महाराष्ट्रात येऊ नये. हे प्रकरण गंभीर आहे, लोकांचा विश्वास त्याला ऑलरेडी तडे गेलेले आहेत. किमान म्हणून म्हटलं की इथला राजकीय हे दूर ठेवला तरी ज्या कारणासाठी हे सगळं झालं, म्हणजे बॉलिवूडमधला जो सगळा नंगा नाच आहे, ड्रग्स असेल, इतर सगळ्या गोष्टी असेल, या गोष्टी तरी बंद झाल्या, कमी झाल्या, बंदही नाही होणार, कमी झाल्या तरी एक खूप मोठी झेप घेतली असं म्हणावं लागेल. पण त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य ओळखून पत्रकारांनीही त्याला गंभीरपणे कव्हर करायची गरज आहे. तुम्हाला निलेश ओझांची बाजू घ्यायची नाही तर घेऊ नका, बिलकुल घेऊ नका, पण त्यांना जे प्रश्न विचारतात त्याच्यात थोडी तरी संवेदनशीलता दाखवा, एवढंच माझं मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.